प्रश्न, कंपनीत पंचवीस लाख रुपये गायब झाले, यामागचं खरं सत्य काय आहे? उत्तर, हे पैसे गायब करणारा दुसरा कोणी नाही तर राजकुमारच. त्याने चक्क सारंगच्या सहीचा गैरवापर करून पैसे काढले. पण गंमत म्हणजे सगळा दोष मात्र सारंगवर टाकण्यात येतो. यामुळे घरात वातावरण पेटून उठतं. पुढे या घोटाळ्याचं सत्य बाहेर आलं की राजकुमारला स्वतःचं तोंड लपवायलाही जागा मिळणार नाही. प्रेक्षकांसाठी ही गोष्ट एक सस्पेन्स थ्रिलरपेक्षा कमी नाही. प्रश्न, ऐश्वर्या का सतत सारंगला दोषी ठरवण्याचा प्रयत्न करते? उत्तर, ऐश्वर्याचं मनगट मजबूत करण्यासाठी तिला सावली आणि सारंगला घरातून बाहेर काढायचंय. कारण जर ते घरात राहिले तर तिचे सगळे प्लॅन फेलच होतील. पुढे पाहायला मिळेल की ऐश्वर्या आणि राजकुमार यांचं गुप्त हातमिळवणी आहे. पण धक्कादायक वळण म्हणजे सावली अनपेक्षित पद्धतीने ऐश्वर्याच्या खोट्या कागदपत्रांचा पर्दाफाश करेल. प्रश्न, तिलोत्तमा सारंगवर विश्वास ठेवते का नाही? उत्तर, तिलोत्तमा आई असल्यामुळे मनातून सारंगवर विश्वास ठेवते. पण सगळे पुरावे त्याच्या विरोधात असल्यामुळे ती स्वतःच गोंधळलेली आहे. तिच्या डोळ्यांसमोर आईचं मन आणि कंपनीची जबाबदारी या दोन्ही गोष्टी भिडत आहेत. पुढच्या भागांमध्ये तिलोत्तमा स्वतः चौकशी करणार आणि तिला ऐश्वर्या, राजकुमारचा कट उलगडणार हे नक्की. प्रश्न, नीलचा राजकुमारसोबत काय सामना होणार? उत्तर, नील आधीच संशयात आहे. त्याला राजकुमारचा खोटारडेपणा दिसतोय. नील त्याच्या कॉलरला धरतो आणि धक्के देऊन ऑफिसमधून बाहेर फेकतो. पण गंमत अशी की नीलच्या मनात अजूनही भावाचं प्रेम आहे. भविष्यात मात्र जेव्हा नीलला समजेल की राजकुमार ऐश्वर्यासोबत हातमिळवणी करून घर उद्ध्वस्त करत आहे, तेव्हा नील स्वतः राजकुमारला पोलिसांच्या हवाली करेल. हा ट्विस्ट जबरदस्त असणार. प्रश्न सहा, सावलीचं भविष्य काय? ती या सगळ्या कटांमध्ये कशी टिकेल? उत्तर, सावली ही मालिकेची खरी ताकद आहे. तिचं साधेपण आणि निरागसता हेच तिचं शस्त्र आहे. तारा, ऐश्वर्या आणि राजकुमार सगळे तिला पाडायला बघतात, पण सावली हळूहळू घरातील सगळ्यांची मने जिंकणार. पुढे कधीतरी सावलीचं खरं रूप समोर येईल. ती फक्त भोळी नाही तर हुशारही आहे. तीच या खेळाचा शेवट करणार. प्रश्न सात, मॅनेजरचा या खेळामध्ये काय रोल आहे? उत्तर, मॅनेजर हा ताराचा प्यादा आहे. तो रूम लॉक करणं, लाईट बंद करणं अशा सगळ्या गोष्टी तारासाठी करतो. पण भविष्यात हा मॅनेजरच ताराच्या विरोधात पुरावा देईल. कारण जेव्हा पैशांचा लोभ वाढेल तेव्हा तो ताराला ब्लॅकमेल करायला लागेल. हा ट्विस्ट कथा आणखी धमाकेदार करणार आहे. प्रश्न आठ, तिलोत्तमाने उघडलेली पेटी, त्यामध्ये काय गुपित दडलंय? उत्तर, त्या पेटीत जुने कागदपत्रे, प्रॉपर्टीचे डीड्स आणि कुटुंबाशी संबंधित मोठं गुपित दडलंय. तिलोत्तमा रडतेय कारण तिला काहीतरी असं कळलंय जे घर उद्ध्वस्त करू शकतं.
पुढे हाच रहस्यभेद सगळ्या कथेला कलाटणी देणार आहे. शक्यता आहे की त्या पेटीत राजकुमार आणि ऐश्वर्याच्या कटाचा पुरावा दडलेला आहे. प्रश्न नऊ. राजकुमारला खरोखर शिक्षा मिळेल का? उत्तर, राजकुमार सतत नाटकं करत सुटतो, पण यावेळी त्याचं पितळ पूर्णपणे उघडं पडणार. कारण नील, सारंग आणि सावली मिळून त्याच्या विरोधात उभे राहतील. कदाचित त्याला तुरुंगात जावं लागेल किंवा घरातून कायमचा हद्दपार व्हावं लागेल. पण एक गोष्ट ठरलेली आहे, यावेळी राजकुमार वाचणार नाही. प्रश्न दहा. या सगळ्या गोंधळाचा शेवट कसा होणार? उत्तर, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे. ऐश्वर्या आणि तारा एकत्र येऊन सावलीला पाडायचा प्रयत्न करतील, पण शेवटी सत्याचं यश होणार. सावली आणि सारंगचं प्रेम जिंकेल. तिलोत्तमा आई म्हणून उभी राहील, नील भाव म्हणून आधार देईल आणि राजकुमार, ऐश्वर्या या दोघांचा खरा चेहरा घरासमोर येईल. मालिकेच्या शेवटी प्रेक्षकांना मिळणार जबरदस्त समाधान आणि धक्का, कारण कदाचित घरातील कोणीतरी अनपेक्षित व्यक्ती त्यांच्याच कटाचा भाग निघेल.